अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली. मित्रांनो, आपल्यामधले हजारो लाखो लोक स्वामी भक्त आहेत आणि आपण स्वामींच्या चरणी म्हणजेच आपण स्वामी मठामध्ये जातो आणि स्वामींच्या समोर उभे राहतो आणि स्वामींशी आपल्या मनातलं जे काही छोटं मोठं सुख दुःख आहे ते स्वामींशी आपण बोलतो आणि आपल्याला अपेक्षा असते स्वामींकडून की स्वामी ते ऐकतायत आणि स्वामी ते नक्की पूर्ण करणार, आपल्याला त्या संकटातून बाहेर काढणार. ही प्रत्येक प्रत्येक छोट्या मोठ्या जेवढे स्वामी भक्तच नाही, प्रत्येक देव, कोणताही देव असो, पण प्रत्येक भक्तालाही आपल्या देवाकडे अपेक्षा असते की त्याचा आपल्याकडे लक्ष आहे आणि तो नक्की आपल्याला याच्यातून बाहेर काढेल म्हणून. पण काही वेळेस असं होतं ना की काही काहींच्या इच्छा ना खूप लवकर पूर्ण होतात, म्हणजे देवाकडे असं मागितलं ना असं पूर्ण झालं. काही काहींना ना महिने वर्ष निघून जातात तरी ते इच्छा पूर्ण होत नाही आणि मन आहे ना कुठेतरी मग नाराज होतं की आपण कुठे कमी पडतो आहे, आपण एवढं स्वामींचं नाव घेतो आहे, एवढी पारायणं करतो आहे, माळ जप करतो आहे, नामस्मरण करतो आहे, कधी कोणाचं वाईट करत नाही आहे, कोणाबद्दल वाईट बोलत नाही आहे, तरी देखील आपल्याबरोबरच असं का होतं आहे? असे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये असतात. आणि तेव्हा कधीकधी असं होतं ना की आपण स्वामींशी भांडतो, त्यांच्यावर रागवतो की तुझं माझ्याकडे लक्षच नाही आहे आणि आपल्या प्रश्नांची त्यांच्याकडे आपण उत्तरं मागतो आणि उत्तरं न भेटल्यामुळे कधीकधी आपण निराश होतो की नाही आपल्यातच काहीतरी कमी आहे म्हणून आपली इच्छा पूर्ण होत नाही, आपण कुठेतरी कमी पडतो आहे. पण मित्रांनो, असं नाही आहे. स्वामी आपल्याला प्रत्येक छोट्या मोठ्या शब्दातून उत्तरे देत असतात, पण ते कधी आपल्याला कळतच नाही. स्वामी आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन आपल्या प्रश्नांची सर्व उत्तरं देतात आणि ती जर नाही देऊ शकले ना तर रोज रोज प्रत्येक क्षणाला आपल्या आतमधून एक आवाज येतो, जो वाईट कर्म केले असेल तरी आणि चांगले कर्म केले असेल तरीही आपल्या मन आपल्याला काहीतरी सांगत असतं, पण आपण त्या गोष्टीकडे, त्या शब्दांकडे कधी लक्षच देत नाही, कारण का आपण ते मानायला तयारच नसतो. तर चला आज आपण अशी स्वामींची काही जी आपल्याला रोज उत्तरं भेटतात काही ना काही शब्दातून, तर तीच आपण आज जाणून घेऊया की स्वामी आपल्याशी काय बोलतात रोज. तर चला सुरुवात करूया मित्रांनो. स्वामी बोलतात, अरे देवाकडे मागण्यासाठी दररोज येतोस, पण स्वतःला कधी विचारलं आहेस का की जे तुला आत्तापर्यंत मिळालं आहे त्याच्यासाठी तू कधी मठामध्ये येऊन आभार मानले आहेस किंवा कृतज्ञ झाला आहेस?
स्वामी बोलतात, देवाला रोज सांगतोस की संकटे दूर कर, पण स्वतःला कधी विचारलं आहेस का, मी माझे चुकीचे कर्म किती केले आहे आणि किती करणार आहे? स्वामी बोलतात, इतरांनी मला समजून घ्यावं असं तुला नेहमी वाटतं, पण तू स्वतःला किती समजतो आणि तू लोकांना किती समजून घेतोस? शांती हवी म्हणतोस, पण तुझ्या मनातला राग, मत्सर, ईर्ष्या तू कधी सोडली आहेस का? सुख हवे म्हणतोस, पण जे आहे त्यात तू समाधानी आहेस का? फळाची अपेक्षा खूप आहे तुला, पण मेहनत तितकी केली आहेस का? देव माझ्या बाजूला असावा असं नेहमी वाटतं तुला, पण तू सत्याच्या बाजूला उभा आहेस का? स्वामींची कृपा कधी मिळेल म्हणतोस, पण तुझं मन कधी शांत आहे का? तुला आयुष्य बदलायचं आहे, पण सवयी बदलायला तू तयार आहेस का? तू दुसऱ्यांच्या चुका लगेच पाहतोस, पण स्वतःच्या चुका पाहायला तुझं मन तयार आहे का? मनात राग धरून बसतोस, पण सांग, त्या रागाने तुला काही मिळवून दिलं आहे का? देवाला मोठे वरदान मागतोस, पण छोट्या जबाबदाऱ्या नीट पाळतोस का? तू स्वामींवर विश्वास ठेवतोस म्हणतोस, पण संकट आलं की तू स्वामींना आठवायच्या आधी तू भीतीला का आठवतोस? स्वामींवर विश्वास आहे म्हणतोस, मग स्वामी चरणी गेल्यानंतर तुझ्या डोळ्यात पाणी का येतं? तू आनंद आहे बोलतो, तुला आनंद हवा पण आहे, पण तू दुसऱ्यांना किती आनंदी ठेवतोस ते सांगशील का? जग बदलू इच्छितो, पण स्वतःच्या मनाचा स्वभाव कधी बदलला आहेस का? मित्रांनो, ही जी उत्तरं आहेत ना, ती आपल्याला रोज भेटतात, रोज, आणि दुसऱ्याकडून नाही, ती आपल्या आतमधूनच आपल्याला उत्तरं देत असतात. जेव्हा आपलं मन अशांत असतं तेव्हा आपलं मन नेहमी आपल्याला हे सांगत असतं की आपण कुठे ना कुठे चुकतोय, पण आपण ना त्या गोष्टीकडे लक्षच देत नाही मित्रांनो. आणि नंतर ना मग आपण देवावर रागवतो की माझी इच्छा पूर्ण होत नाही आहे. पण नाही मित्रांनो, जोपर्यंत आपण सत्मार्गावर येत नाही, मन निर्मळ करत नाही, तोपर्यंत काही होणार नाही आहे. म्हणून कोणाबद्दलही काही द्वेष ठेवू नका, काही मत्सर ठेवू नका, काही ईर्ष्या ठेवू नका मनामध्ये. स्वामी भक्त आहोत आपण, आपण निर्मळ मनाने स्वामी भक्ती करूया आणि सत्मार्गावर चालूया. श्री स्वामी समर्थ.